तुम्ही कधी विचार केलाय का, आपली इतकी जुनी समृद्ध भाषा संस्कृत आज व्यवहारात का दिसत नाही? असं काय झालं की जी भाषा एकेकाळी आपल्या देशाची शान होती, ती आता फक्त काही मंदिरापुरती किंवा ग्रंथापुरती मर्यादित राहिली आहे? भारतावर अनेक परदेशी लोकांनी राज्य केले. मुघल आले, इंग्रज आले, पोर्तुगीज आले. प्रत्येकजण आपली भाषा आणि संस्कृती घेऊन आला. त्यांनी त्यांच्या भाषांना म्हणजे पर्शियन, इंग्रजी यांना प्रोत्साहन दिलं. सरकारी कामकाज असो, शिक्षण असो किंवा रोजचा व्यवहार असो, त्यांनी त्यांच्या भाषांचा वापर अनिवार्य केला. यामुळे संस्कृत हळूहळू मागे पडत गेली. लोकांचा कल नवीन भाषा शिकण्याकडे वाढला. हीच वेळ आहे विचार करण्याची. आज आपली मराठी भाषा देखील अशाच संकटातून जात आहे. हिंदीच्या प्रभावामुळे आपण आपल्याच मराठी भाषेला कुठेतरी कमी लेखत आहोत. म्हणूनच आता आपली जबाबदारी आहे की आपण जास्तीत जास्त मराठी भाषा बोलायला पाहिजे. असं नाही झालं तर आपल्यालाही कालांतराने मराठी भाषा दिसणार नाही.